श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल शेंगदाणा आणि गुळाचे लाडू बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आणि अगदी दोन किंवा तीन जिन्सामध्ये होणारे असे हे लाडू आहेत. एकदम हेल्दी असे लाडू आहेत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपण शेंगदाणे पहिलं स्लो टू मीडियम फ्लेमवरती एकदम छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे थंड करायला ठेवूयात. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर आपल्याला हे बारीक असे वाटून घ्यायचे आहेत अशा प्रमाणात. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढूयात. आणि यामध्ये आपण जो सुरीने कट करून घेतलेला गूळ आहे तो इथे टाकणार आहोत आणि असा मिक्स करून घेणार आहोत हातानेच. या गुळामध्ये एक पण अशी गुठळी नाहीये, तर व्यवस्थित नाईफने असा सुरीने कट करून घेतलेला आहे मी. तर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आपण हे. व्यवस्थित मिक्स नाही झालं असं वाटलं तर आपण हे मिक्सरला परत फिरवून घेऊ शकतो, त्यामुळे लाडू एकदम इझिली बांधले जातील. त्यामुळे मी पटकन थोडंसं एकदा फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याचे लाडू बांधूयात. थोडंसं मी इथे तूप टाकणार आहे, छान फ्लेवर येतो तुपाचा. दोन चार चमचे असे तूप टाकलेलं आहे. आता आपण हे परत मिक्स करूया आणि याचे लाडू बांधायला घेऊयात. तर तूप असं आपण जे शेंगदाणे वाटले आहेत त्याला लागेल असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपण याचे छान लाडू बांधून घेऊयात. लाडूचा आकार आपण आपल्या आवडीनुसार लहान मोठा ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपण लाडू बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम इझिली लाडू बनत आहेत.
तर अशा प्रकारे मी एका हाताने तसा लाडू बांधून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप मस्त आपला असा हा लाडू बांधला गेलेला आहे. तुम्हाला अजून एक मी लाडू असा बांधून दाखवते. थोडीशी साईज मोठी होत होती, थोडीशी मी कमी करते, कारण एका वेळेस खायला मग होत नाही, मग मुलं कसं अर्धच खातात आणि ठेवून देतात, त्यामुळे लहान साईज बनवली तरी बरी पडते. हे बघा अशा प्रकारे आता मी सगळे लाडू बांधून घेते, तुम्ही बघू शकता. तर मस्त आपले असे हे शेंगदाणा आणि गुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे. माझ्या मुलाला पण खूप खूप आवडले लाडू. तर अशा प्रकारे आपले हे शेंगदाण्याचे लाडू तयार बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.